गोलावर हा तुम्हाला थोडा टाइम आहे दोन मिनिटाचा. आखाड्यात चाललेली कुस्ती जुन्नर विरुद्ध शिरूर.
या ठिकाणी श्री किसन गोपाळे, भीमाशंकर रोपवे व रस्ता कृती समिती यांना विनंती आहे की आपण या आखाड्याला शुभेच्छा द्याव्यात आणि थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
सास विरुद्ध नायफड एक हजार आणि एक रुपया इनामाची कुस्ती हो द्या.
विरामगावचे
आखाड्यात.
विरामगावचे सर्व ग्रामस्थ कार्यकर्ते यांनी जी मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार मानतो. आणि मित्रांनो, मी सत्य सांगण्यासाठी या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. मी खरं बोलू का खोटं बोलू? खरं बोलू. मित्रांनो, कर्जत भीमाशंकर रस्त्याचं सर्व सर्वेक्षण झालेलं आहे. दिल्ली गव्हर्नमेंट पर्यावरण विभागाकडून पण परवानगी आलेली आहे. ह्या सर्व गोष्टी माझ्याकडे आहेत, आत्ता पण आहेत, कधी पण पाहू शकता किंवा माहिती अधिकारात त्या गोष्टी तुम्ही. परंतु याचं प्रमुख कारण आहे की आदरणीय वळसे पाटील साहेबांनी हा रस्ता अडवलेला आहे असं मी छाती ठोकपणे सर्व जनतेला सांगतो. कारण ही वाहतूक जर वांद्रे मार्गे झाली तर त्यांच्या भागाचं महत्व कमी होईल, म्हणून एक वजनदार नेतृत्व म्हणून त्यांनी हा रस्ता अडवलेला आहे. आणि म्हणूनच त्यांना जसा त्यांच्या भागाच्या विकासाचा अभिमान आहे तसाच अभिमान आपल्या या सर्व भागातील लोकांना पाहिजे आणि तो असायला पाहिजे. आणि म्हणूनच मला माहिती होतं का मी काय निवडणुकीला निवडून येणार आहे. चुनाव तो एक बहाना है, हमें लोगों को जगाना है, लोकांना जागृत करायचंय. चुनाव हरलो मी थांबलो नाही, सतत लोकांच्या गाठभेटी घेतोय, लोकांना समजावून सांगतोय. आणि आता हा रस्ता जो आहे तो जनतेने साथ दिली, जनतेने उठाव केला तरच या.